आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज जनमनाचा काणोसा समाज मनाचा आरसा पेन नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी निवृत्ती पाटील बिनविरोध पेण प्रदीप मोकल पेन नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे निवृत्ती पाटील यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे पेन नगर परिषदेमध्ये बारा नगरसेवक भाजपचे आहेत तर पाच नगरसेवक राष्ट्रवादीचे आहेत तीन नगरसेवक नगरविकास आघाडीचे एक नगरसेवक शिवसेना उद्धव दोन नगरसेवक आम्ही पेणकर आघाडी तर एक नगरसेवक शिवसेना शिंदे गटाचा आहे आज झालेल्या सर्वसाधारण सभेत पीठासन अधिकारी तथा नगराध्यक्ष प्रीतम पाटील यांच्याकडे उपनगराध्यक्ष पदासाठी निवृत्ती पाटील यांचा एकच उमेदवारी अर्ज आल्याने निवृत्ती पाटील यांना बिनविरोध उपनगराध्यक्षपद घोषित करण्यात आले तसेच यावेळी अजय क्षीरसागर आणि मितेश शाह या दोघांची स्वीकृत नगरसेवकपदी घोषणा करण्यात आली निवृत्ती पाटील यांची पेन नगरपालिकेत नगरसेवक पदाची चौथी वेळ असून यावेळी त्यांची बिनविरोध उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याने निवृत्ती पाटील यांच्या चाहत्यांनी मोठ्या प्रमाणात नगरपालिकेत गर्दी करून त्यांना शुभेच्छा दिल्या खासदार सुनील तटकरे माजी आमदार अनिकेत तटकरे खासदार धैर्यशील पाटील आमदार रवी शेठ पाटील यांच्या आशीर्वादाने उपनगराध्यक्ष पदावर विराजमान झालो आहे महायुतीच्या सहकार्याने व राष्ट्रवादीच्या सह प्रेमापोटी हे पद मला मिळाले असल्याचे निवृत्ती पाटील यांनी यावेळी सांगितले आमदार साहेब रुशी पाटील साहेब तसेच खासदार धर्षीदादा पाटील यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज मी पदावर विराजमान झालो आहे आणि त्याच्या सर्व सगळ्यांचा पदाधिकारी म्हणजे आपले महायुतीचे सर्व सहकारी यांच्या सहकार्याने आज मला इथे जो मान मिळाला आहे उपनगरच्या पदाचा त्या त्याच्यामुळे मी सर्वांचा आभा आभार मानतो तसेच माझे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नगरसेवक यांचे सुद्धा मी आभार मानतो माझे सहकारी राष्ट्रवादी पक्षाचे जे सहकारी आहेत त्यांचे सुद्धा मी मनापासून आभार मानतो सपोर्ट केलाय आमचे नगराध्यक्ष मॅडम तसेच घटनाते आणि आमचे गणेश शेठ यांचा मी सुद्धा मनापासून आभार मानतो रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा